दीदी, काय नाव आपलं?
माझं नाव स्नेहा शैलेंद्र कांबळे.
ओके. कुठून येत आपण?
मी इथंच प्रॉपर लातूरमधूनच आहे.
ओके. काय प्रॉब्लेम होता आपल्याला?
केस गळत होते मॅडम चार पाच महिन्यापासून कंटिन्यू, पूर्ण अख्खे केस गळत होते.
ओके.
हां, तर मग खूप ट्र म्हणजे खूप जागेवर ट्रीटमेंट घेतली, पण काही फरकच नाही पडला.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट घेतली आहे.
हां, घेतली पण असंच आयुर्वेदिक होतं एक मॅडम पण पण नाही त्यांचा पण काही फरक पडलेला.
कुठे कुठे घेतली ट्रीटमेंट तुम्ही? हं, हं, हं.
तेल घेतलं होतं, शॅम्पू पण घेतलं होतं, यूज पण केलं. थोड्या दिवस चांगलं वाटलं, पण तेवढं पण म्हणजे चांगलं म्हणजे कसं, एक शंभर टक्के केस गळायचे तर त्या ठिकाणी एक सत्तर टक्के म्हणजे तीस टक्के नॉर्मल चांगलं होतं, सत्तर टक्के तर गळच गळतच होते.
हं, हं. हं, हं. सत्तर टक्के गळायचेच.
तसं होतं.
ओके. तर तुम्ही आता इथं आलात लातूरमध्ये.
हां,
अ, कुठे आलात तुम्ही?
इथं तुमच्या इथं.
डॉक्टर संगीता मोरे मॅडमच्या इथं आलात.
हां हां.
ओके. अ, येऊन किती दिवस झालं आणि अ, तुम्हाला रिझल्ट किती दिवसामध्ये आला? तुमचा रिस्पॉन्स सांगा.
मॅडम, मागे मी बघा एक आठ दिवस झाले असतील तुमच्या इथून शॅम्पू घेऊन, तेल घेऊन गेलेलं त्या दिवशी मी.
हां. कोणतं नॅचरलचं हेअर ऑइल नेलं होतं?
हां, हे घेऊन गेलेलं तेल मी.
हं.
तर माझ्या बहिणीनं लावली, तेल लावली, तर लावल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मॅडम तिला तिचे जेवढे केस गळत होते ना त्याच्यापेक्षा एकदम कमी, म्हणजे ना काहीच एका दिवसात तिला फरक पडला.
ओके. म्हणजे एका दिवसामध्ये केस गळायचे टोटल बंद.
हो, एकदम कमी, बंदच.
केस कसे गळायचे? अर्धे तुटून गळायचे की पूर्ण गळायचे?
पूर्ण अख्खे गळत होते मॅडम, पूर्ण असं जसं काढलं ना आपण, आता हात जरी घातला ना मध्ये तर पूर्ण असं केस गळत होते, एवढा हेअरफॉल होऊ लागला होता.
अख्खे केस तुटून? ओके. तेवढा मोठा हेअरफॉल म्हणजे वन डेमध्ये वन डेमध्ये ओके झाला.
कमी झाला, पूर्ण कमी झाला. हो,
म्हणजे गळायचे थांबले, केसच गळाले नाहीत.
थांबले पूर्ण.
आता गळतायत?
नाही नाही, बिलकुल नाहीत मॅडम.
किती दिवस झाले लावून?
तिला झाले मॅडम एक पाच सहा दिवस झाले लावून झाले.
सहा दिवस झाले. सहा दिवसामध्ये केस गळायचे?
नाही नाही, कसलंच नाही मॅडम. रोज ह्याच्या अगोदर रोज तिच्या तोंडातून ऐकायला भेटत होतं की रोज माझे केस गळत आहेत, केस गळत आहेत, एक दिवस माझं टकली पडून जाईल म्हणली मला.
हं. ओके.
नाही पण हे लावल्यापासून ना नाही म्हणली, दीदी तू पण यूज कर म्हणली.
ओके.
तर भरपूर हां गळत होते.
म्हणजे फॅमिलीमध्ये तुमच्या बहिणीचे पण गळायचे, तुमचे पण गळतात, आईचे पण.
हो,
आता तुम्ही पण शुअरली यूज करणार?
करणार शंभर टक्के. आता हे बघून ह्याच्यासाठी तर म्हणलं अजून स्किनचं पण बघून जावं म्हणलं.
ओके.
मला हे रिझल्ट आवडला, भरपूर आवडला म्हणून आले मी, कुठंच गेले नाही हे बघून.
ओके ओके. स्किनला पण छान रिझल्ट येऊन जाईल. ओके. हं.
चालतं चालतं madam, thank you.
Okay, very good. म्हणजे आपल्यासारख्या जेवढ्या महिला आहेत, जे बाहेरचं केमिकलचं जेवढं हेअर ऑइल लावून त्यांचे हेअर्स गळतात, त्यासाठी आपलं जे नॅचरल हेअर ऑइल आहे ते एकदम लाभदायक आहे.
हो. हां. हो,
ओके, व्हेरी गुड. म्हणजे सगळ्यांनी यूज केलं पाहिजे.
करायचंच आहे आता हे, आता ह्यालाच कंटिन्यू करायचं, आता कुठंच जायचं नाही मॅडम. भरपूर ठिकाणी करून मी तर थकले होते.
ओके.
आता म्हणलं हे लास्ट टाइम असेल म्हणलं, इथून पुढं काय करणार पण नाही म्हणलं, पण भेटला मला Result इथून.
Okay, very good. Very good.
हां.